नमस्कार, Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. जेव्हा आपल्या नवऱ्याजवळ आपण एखादी इच्छा व्यक्त करतो किंवा आपल्या मनातली इच्छा पूर्ण करतात म्हणजे मिस्टर आपले, तेव्हा इतकं आनंद होतो की, आणि स्त्रीला तर खरंच आनंद होतो, कारण की जेव्हा आपल्या मनात असतो आणि आपला नवरा ते ओळखतो तेव्हा जास्त आनंद होतो. तर त्याचप्रमाणे आज माझं झालेलं आहे, कारण की काव्याच्या पप्पांनी म्हणजे काव्य ओवीच्या पप्पांनी एक मला साडी घेतलेली आहे. कारण की मी जस्ट बाजारामध्ये गेले होते त्या टायमाला मला साड्या घ्यायला खूप आवडतात, त्यामुळे आणि मला नेसायला पण आवडतात, पण मला साडी घ्यायला तुम्ही सांगितली तर नेहमी मला साडी आवडतेच. तर मी जाता जाता एका दुकानामध्ये, दीपाली म्हणून दुकान आहे आमच्या पेणमध्ये, तिथे जाता जाता दुकानामध्ये ती एक साडी लावलेली होती अशी शो ह्याला टॅचूला, तर ती साडी मला खूप आवडली. पण काय झालं, मला ह्यांना सांगता आलं नाही की मला ती साडी आवडले, कारण मी सांगितलं नाही, कारण की सकाळी पाहिली आणि संध्याकाळपर्यंत ते नव्हते आले. पण हे बाजारात गेले तर त्यांना तीच साडी आवडली आणि ते मला सरप्राईज गिफ्ट म्हणून घेऊन आले. तर ती साडी कोणती आहे ती नक्की पहा. तर तो आनंद तर गगनात मावणारच नाही जेव्हा आपल्या मनातलं आपले मिस्टर ओळखतात आणि तेच आपल्याला समोर आणून देतात. त्याचप्रमाणे आज माझं झालेलं आहे, तर ते तुमच्यापर्यंत शेअर करायचं होतं म्हणून मी तुम्हाला हा ब्लॉग करून दाखवत आहे. तर ती साडी होती ही, खूप सुंदर अशी साडी आहे. यामध्ये कलरसुद्धा खूप सुंदर होते, पण मला हा कलर आवडला होता आणि त्यांना सुद्धा हाच कलर आवडला, त्यामुळे दोघांची चॉईस आणि मला जी आवडणारी साडी आणलेली आहे आज त्यांनी, तर ते दाखवते तुम्हाला साडी. हा खूप सुंदर साडी होती ही, कलर सुद्धा खूप सुंदर आहे पहा. हा पदर आहे आणि हा आहे साडीचा कलर. म्हणजे संक्रांत होती तर संक्रांतीच्या विशेष ह्याच्यासाठी त्यांनी मला ही साडी आणली, संक्रांतीला गिफ्ट म्हणून आणे म्हणा किंवा काय अशी आणलेली आहे त्यांनी. तर त्यांची चॉईस खूप सुंदर आहे, कारण की त्यांना golden, silver, faint colour, dark colour सुद्धा आवडतात. मी हळदी कुंकाला जी ग्रीन कलरची साडी नेसलेली आहे, नऊवारी केलेली होती ती, ती साडीसुद्धा अहोंनीच माझ्या घेतलेली होती पाडव्यासाठी. तर ती तो सुद्धा ब्लॉग पहा, खूप सुंदर साडी आहे आणि अप्रतिम, खूप सुंदर, म्हणजे अक्षरशः म्हणजे त्यासाठी मला ज्या येणाऱ्या ज्या हळदी कुंकवाला बायका होत्या त्यांनी सर्वांनी त्याच्यावर कमेंट्स इतक्या सुंदर दिल्या ना की म्हणजे मला असं आव-, माझ्या मिस्टरांनी ज्या मला साड्या घेतात त्या खूप आवडतात, कारण की त्यांचे कलर खूप छान छान कलर असतात, चॉईस सुंदर आहे आणि माझ्या आवडीला त्यांनी दाद दिल्यामुळे त्या मिळणाऱ्या मला त्यांच्याकडनं जे मिळतं ते खूप आवडतं. तर तशीच ही साडी, इथे पहा, सिल्क कापडामध्ये नवीन पॅटर्नमध्ये आलेली आहे आणि डार्क कलरमध्ये इथे हा जो फेंट कलर आहे आणि इथे म्हणजे हा आपल्याला ब्राउनिश कलरमध्ये म्हणता येईल थोडं आणि हा डार्क ब्राऊन कलर किंवा वाईन कलर असं म्हणता येईल. पण इतकी छान साडी आहे ना ही, पहा खूप सुंदर आहे आणि त्याच्यावरती डायमंड वर्क पण आहे, तुम्हाला ही दिसत असेल. आणि ह्याचा जो पदर आहे पहा, ही असं पदर, सुंदर अशी साडी आलेली आहे, आणलेली आहे आहोंनी आमच्या. आणि ह्याची रेंज जर तुम्हाला हवी असेल, म्हणजे ही साडी साधारणतः कितीला असेल, तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये सांगा, कितीपर्यंत असेल. आणि प्राईस जर घ्यायची असेल तर नक्की कमेंट्समध्ये करा किंवा मी कमेंट्समध्ये तुम्ही विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि त्याचप्रमाणे मीशोवरनं येणाऱ्या किंवा ॲमेझॉनवरनं येणाऱ्या, मी जिथून खरेदी करते माझ्या येणाऱ्या साड्या, कपडे, बऱ्याच गोष्टी असतात त्या मी सर्व शेअर करत असते, तर ते सुद्धा नक्की पाहाच आणि ब्लॉगसुद्धा नक्की पहा. तर अशा पद्धतीने ही साडी सुंदर अशी साडी आहे. आणि ह्यामध्ये पहा, हे प्युअर सिल्क असते, त्याला खालनं असं कोणी खालनं असं हे दिलेलं नसतं, गोट मारून दिलेलं नसतं. पण पहा, ही इतकी सुंदर साडी आहे ना आणि एकदम स्वस्त आहे. तुम्हाला ही साडी कितीपर्यंत वाटेल मला नक्की कमेंट्समध्ये सांगा हां. त्याच्यानंतर मी तुम्हाला नक्की माझी किंमत किती आहे ती सुद्धा सांगणार आहे. तर अशा पद्धतीने ही साडी आणि ह्याचा जो ब्लाऊज आहे तो असं ब्रॉकेटमध्ये आहे, डार्क कलरमध्ये जो बॉर्डरला दिलेली आहे आणि स्लीव्सला अशा पद्धतीची येणार आहे. आणि त्याच्यावरती असे वर्क केलेले, म्हणजे डायमंड वर्क वगैरे आहे त्याच्यावरती. हे बघा, सुंदर असं आहे साडी, कापड प्युअर सिल्कमध्ये आहे. ही पहा मस्त अशी ही साडी आणि घातल्यानंतर, वेअर केल्यानंतर एकदम सुंदर दिसणारी साडी आहे. आणि हे इथे अशा पद्धतीचे काठ, खूप सुंदर बॉर्डर्स आहेत आणि हा पदर, त्याच्यावरती वर्क आहे. अशी खूप सुंदर अशी साडी. तर कशी वाटली तुम्हाला, आवडली का? नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.